नमस्कार, मी सदानंद मोरे, महाराष्ट्र मंथनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती व्हावी 1946 साली या प्रश्नाला जाहीरपणे एका मोठ्या व्यासपीठावरती वाचा ज्यांनी फोडली ते म्हणजे प्रसिद्ध साहित्यिक आणि पत्रकार गत्रेम माडखोलकर. आता माडखोलकरांचं वैशिष्ट्य असं की साहित्य संमेलन प्रत्यक्ष जेव्हा झालं ते बेळगावला व्हायचं होतं. त्या दरम्यान त्यांनी महाराष्ट्रामध्ये जे महत्त्वाचे लोक होते त्यांचा पाठिंबा मिळाला पाहिजे आणि त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र शब्द नव्हता, महाराष्ट्राचं एकीकरण हा शब्द होता. त्यामुळेच तर त्या बेळगावच्या म्हणजे कर्नाटकामधल्या संस्थेचं नाव महाराष्ट्र एकीकरण समिती असं झालं बघा. त्याची ती पार्श्वभूमी आहे. तर मग आपण पाहिलेलं आहे की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कसे भेटले. पण माडखोलकर तिथेच नाही थांबले, त्यांनी चक्क महात्मा गांधींना पत्र लिहिलं. महात्मा गांधी हे त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्येच होते. ते वर्ध्याजवळचं शेगाव वगैरे आपल्याला कल्पना आहे, तिथं त्यांचा तो आश्रम असायचा, सेवाग्राम त्याला म्हटलं जायचं त्या काळामध्ये. आणि खरं तर सांगायला हरकत नाही जाता जाता त्या आश्रमाबद्दल माडखोलकरांनी अत्यंत कुत्सितपणे पण लिहिलेलं आहे, पण तो वेगळा मुद्दा आहे. आता आपण त्यांचं फक्त याच्यापुरतंच पाहतोय, साहित्य संमेलन नव्हे, एकूण साहित्य संमेलनाच्या पुढे जाऊन संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांचा काय रोल होता, त्या कल्पनेचं सुतोवाच त्यांनी कसं केलं, या बाबतीत महाराष्ट्र त्यांचा ऋणी असेल. तर मग गांधीजींना पत्र त्यांनी लिहिलं की तुम्ही याच्यामध्ये हस्तक्षेप करा. आता हे त्यांना का करावं लागलं, त्याचं कारण त्यांनी नंतर त्यांच्या अध्यक्षीय भाषणातच सांगितलं की महाराष्ट्रामधले पुढारी राजकीय हे पुरेसे त्या बाबतीत संवेदनशील नाहीत, या उलट इतर प्रांतांमधले पुढारी आहेत, ते त्यांच्या त्यांच्या भाषिक एकीकरणाच्या बाबतीत काहीतरी करून राहिले आहेत आणि महाराष्ट्रातले लोक करत नाहीत. त्या संदर्भामध्ये हे जे लोक आहेत बाहेरचे, म्हणजे आंध्रामधले असतील आणखीन कुठले असतील, ते प्रसंगी काँग्रेस श्रेष्ठींना सुद्धा चॅलेंज करतायत, तसं महाराष्ट्रातले लोक करत नाही, ही खंत त्यांनी बोलून दाखवलेली आहे. पण गांधीजींना त्यांनी लिहिलं की इतर प्रांतांप्रमाणे आता आपल्या पॉलिसीचाच मुद्दा आहे ना काँग्रेसच्या, की भाषावार रचना वगैरे झाली पाहिजे, तर तुम्ही याच्यामध्ये आम्हाला पाठिंबा द्या. गांधीजींनी त्यांना उत्तर दिलं, ते फार इंटरेस्टिंग आहे. ते उत्तरसुद्धा त्यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये उद्धृत केलेले आहे. काय म्हणतायत महात्मा गांधी? महात्मा गांधी हे माडखोलकरांना म्हणतायत की आपका खत मेरे सामने पड़ा है, अब अंग्रेजी मिला, बात यह है कि मैं धर्म संकट में हूँ.
म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची मागणी जेव्हा जेव्हा मोठमोठ्या लोकांच्याकडे केली जाते तेव्हा तेव्हा ते धर्मसंकटात सापडतात, कारण त्यांनी एक विशिष्ट प्रकारची गोष्ट स्वीकारलेली असते. आता गांधींचा मुद्दा पुढे नेण्याच्या अगोदर मी जाता जाता तुम्हाला सावरकरांचा मुद्दा सांगतो. रहस्यरंजन मासिकाचे संपादक काकतकर म्हणून होते आणि त्यांना सावरकरांची मुलाखत पाहिजे होती. तर गेले, मुलाखत त्यांनी घेतली वगैरे वगैरे, आणि तिथे संयुक्त महाराष्ट्राचा प्रश्न निघाला. तर त्यावेळेला सावरकरांनी सांगितलं की मला ही कल्पना मान्य नाही. कारण सावरकर परत एकदा अखंड हिंदुस्थान अशी मांडणी करत होते त्या काळामध्ये. मग तिथनं तुम्ही प्रादेशिक स्तरावरती आला तर ती मांडणी कमकुवत होते, म्हणून त्यांना हे म्हणावं लागलं. आणि ते असं म्हणाले की तुम्ही असं म्हणताय, मी फक्त भारत माता जाणतो, मी आंध्र माता जाणत नाही. उदाहरणार्थ उद्या कोणी महाराष्ट्र माताही म्हणू शकेल त्या लॉजिकनी पाहिलं तर. म्हणून सावरकरांनी चक्क त्या आपल्या मुलाखतीमध्ये विरोध दाखवला. तर ह्या सगळ्या मंडळींची पंचायत झाली की हे जर पब्लिक झालं तर काय होईल. तेव्हा त्यांनी सावरकरांच्या हातापाया पडून जवळजवळ म्हटलं तरी चालेल त्यांना विनंती केली आणि सावरकरांनी ती मांडली. अशा प्रकारे खुद्द काकतकरांनीच बहुधा सांगितलेलं आहे. तर आता तीच गोष्ट म्हणजे याचा अर्थ काय झाला की सावरकर धर्मसंकटामध्ये, तसं ते म्हणाले नाहीत. आंबेडकर धर्मसंकटामध्ये की काय करायचं आपण. महात्मा गांधींनी म्हणून दाखवलं की तुम्ही मला धर्मसंकटात टाकलेलं आहे. काय म्हणतात महात्माजी पुढे बघा. महाराष्ट्र के सब विभाग एक प्रांत बने, उसमें मेरी पूर्ण संमती है. गांधीजींची पूर्ण संमती होती महाराष्ट्राच्या एकीकरणाला. म्हणजे कसं, आता काही भाग निजामशाहीमध्ये गेला, म्हणजे हैदराबादच्या निजामाकडे गेला, काही भाग मध्य प्रांतामध्ये गेला. गोव्याचा मुद्दा आहे, गोवा तर पोर्तुगीजांकडे होता. निजामामधला काही भाग तिकडे कर्नाटकाच्या बाजूला झुकतो असं दिसतंय. मग अशा वेळेला हे विखुरलेला महाराष्ट्र जो आहे तो एकत्र करायचा हा मुद्दा होता भाषिक निकष लावून. तर तिथे महात्माजी म्हणतात की मला मान्य आहे, तत्वतः मान्यच आहे, कारण काँग्रेसची ती पण ती पॉलिसी आहे आणि महात्मा गांधींच्या स्वतःच्या तत्वज्ञानात बसणारी गोष्ट आहे. त्यांचं शिक्षणाचं जे तत्वज्ञान आहे, नई तालीम वगैरे आपल्याला कल्पना आहे, त्यात सुद्धा मातृभाषेतून शिक्षण हवं. मग त्यासाठी मातृभाषेसाठी एक काहीतरी राज्य पण पाहिजे ना. मग पुढे काय म्हणतायत, लेकिन संमती पूर्ण आहे, लेकिन इस समय आंदोलन उठाने में मुझे शंका है. की बाबा आत्ता ही यासाठी आंदोलन करण्याची गोष्ट नाही. जब सब चीज खतरे में है तब यह एक प्रश्न का अलग महत्व देने में कहाँ तक औचित्य है, मैं नहीं जानता हूँ. की आत्ता भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न ऐरणीवरती आहे आणि इतकंच नाही तर त्या काळात पाकिस्तानची मागणी जोर धरू लागलेली होती. तर अशा काळात या प्रश्नाचं औचित्य काय उभं करण्यामध्ये हा प्रश्न, असं गांधीजी म्हणतायत. अगर अंत में हिंदुस्तान आजाद बनेगा तो ऐसे सब प्रश्न अपने आप हल हो जाएंगे, ऐसे मेरी मानसिक स्थिति में मैं कहाँ तक मदद दे सकता हूँ.
काय त्यांची मानसिक स्थिती आहे की एकदा भारत स्वतंत्र झाला की हे प्रश्न आपोआप सोडवता येतील ना, ते काही फार अवघड नाहीत, हे अंतर्गत प्रश्न आहेत. म्हणजे टिळकांची जी भूमिका होती त्याच्या मागच्या शतकामध्ये सुरुवातीला आपण बघतो ती काय होती की सामाजिक प्रश्नांसाठी जे लोक काही लढतात ते प्रश्न रास्त असतील, परंतु आत्ता आपल्या पुढे ताबडतोबीचा प्रश्न जो आहे तो स्वातंत्र्याचा आहे, तो स्वराज्याचा आहे, म्हणून म्हणाले मी तिकडं लक्ष देत नाही. आता काहीशी याच प्रकारची भूमिका गांधीजींची इथे आहे की हा प्रश्न स्वातंत्र्याचा प्रश्न ऐरणीवरती आहे, तो आपल्याला सोडवायचा आहे. तर अशा वेळेला आंदोलनाची गोष्ट कशी करायची हे मला समजत नाही. याला आपण धर्मसंकट म्हणतो. धर्मसंकटामध्ये आपण काय कृती करावी हे समजत नाही, कारण दोन्हीही कृतीमध्ये काही ना काही समर्थन असतं. तर हा मुद्दा आहे. तर अशा पद्धतीने माडखोलकरांना अनुभव आला, त्यांनी गांधीजींचं पत्र असं उद्धृत केलं. पण आता खरा मुद्दा काय माहिती का, की खरोखर भारत स्वतंत्र झाला, दरम्यानच्या काळात खुद्द गांधींचीच हत्या झाली, मग नंतर ताबडतोब काँग्रेसने हे केलं का एकीकरणाचं काम त्या काळाच्या सरकारने? तर नाही केलं, लक्षात घ्या. मग म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला त्यासाठी आंदोलन करावं लागलं. आता समजा जर गांधीजी हयात असते अशी कल्पना करू आपण, तर माडखोलकरांना म्हणायला जागा होती की बापूजी आम्ही ते ऐकलं तुमचं, तो जो प्रश्न आहे मुख्य स्वातंत्र्याचा तो आता सुटलेला आहे, आता तुम्ही काय करता आमच्या महाराष्ट्राचं बोला. आणि मग गांधीजींना दुसरा पर्याय राहिला नसता, कारण हे पत्र आहे, मला माझी संमती आहे. तर हा मला असं वाटतं की मुद्दा महत्वाचा आहे. परंतु नंतर गांधीजींनी जो धडा घालून दिला होता, जे मार्गदर्शक सूत्र दिलं होतं, त्या सूत्रापासून काँग्रेसचे लोक ढळले आणि त्याचं कारण मला सरळ दिसते की तो म्हणजे मुख्य मुंबईचा प्रश्न होता. आणखीन एक ट्विस्ट आहे या सगळ्या यांच्या माडखोलकरांच्या भाषणाला. तो ट्विस्ट काय माहिती आहे का, की भाषावार तर प्रांत सोडाच, परंतु त्या काळात एक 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 विचार दक्षिणेतल्या राज्यांचा नव्याने पुढे येत होता आणि तो काही कमी महत्वाचा नव्हता आणि त्याचा उल्लेख खुद्द माडखोलकर करतात आणि खुद्द माडखोलकरांची याला काही एक प्रमाणामध्ये संमती दिसते. म्हणजे कशी की असं पहा, ते म्हणतायत की दक्षिणेमध्ये जी 5 प्रांत आहेत, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आणि तमिळ, ही दक्षिण भारतातील 5 मुख्य द्रविड राष्ट्र आहेत व त्यांच्या एकोप्यावरच दक्षिण भारताचे स्वातंत्र्य व उत्कर्ष दोन्ही अवलंबून राहतील.
मग पुढे ते हे म्हणतायत की उत्तर भारतात ज्या वेळेला परकीयांची आक्रमण आली त्यावेळेला या 5 द्राविड राष्ट्रांनी कसं त्यांना तोंड दिलं, भारतीय तत्वज्ञान आणि संस्कृती त्यांच्या मूळच्या अविकृत स्वरूपात ठेवण्याचा कसा प्रयत्न केला वगैरे वगैरे हे सगळं सांगतायत. त्या संदर्भात काही नावं पण सांगतात शहरांची: पैठण, देवगिरी, अनहिलवाडा, दारसमुद्र, विजयनगर, म्हैसूर, बंगळूर, तंजावर, पुणे, नागपूर वगैरे वगैरे वगैरे. स्वातंत्र्य आणि संस्कृतीचं खूप त्यांनी रक्षण केलं. हा तपशिलात आपल्याला जायचं कारण नाही. मग आता ते काय म्हणतात माहितीये का, तर राष्ट्रसभेच्या धोरणानुसार उत्तर भारताची जर हिंदू, मुसलमान आणि शीख यांच्यात वाटणी झाली, मला माहित नाही म्हणजे याला काय आधार आहे, ते राष्ट्रसभेचं असं धोरण खरोखर होतं का, तर भारतीय संस्कृतीचे एकसंध बलिष्ठ असे केंद्र दक्षिण भारतात निर्माण होईल. हा एक वेगळा दृष्टिकोन आहे, कदाचित हेतुपूर्वक निर्माण करावा लागेल. आणि इथे मात्र आता माडखोलकरांची थोडी काय म्हणतात त्याला फसवणूक झालेली दिसते. कसं म्हणतायत ते पहा. त्या दृष्टीने त्रावणकोर संस्थानाचे प्रतिभाशाली प्रधानमंत्री सर रामस्वामी अय्यर यांचा दक्षिणापथ संसद स्थापन करून विंध्याद्रीपासून हिंदी महासागरापर्यंत चाललेल्या द्राविड राष्ट्रांचे सांस्कृतिक संघटन साहित्याच्या परस्पर प्रदानाने करण्याचा जो संकल्प आहे तो मला स्वागतार्ह वाटतो. आता इथे कशी गंमत झालेली आहे, या त्रावणकोरच्या मंडळींना आहे ना खरं तर स्वतंत्र राज्य पाहिजे होतं. संस्थानाच्या विलिनीकरणाच्या वेळेला त्रावणकोर संस्थानाने असे प्रयत्न केले की आपण भारतात जायचं नाही. मग पटेलांना त्यांच्या पद्धतीने काही गोष्टींची कारवाई करायला लागलेली आहे, लक्षात घ्या. मग त्यासाठी एकट्याला जमणार नाही म्हणून रामस्वामी अय्यरांनी काय उद्योग केला की दक्षिण पथ संसद निर्माण करायची आणि ही सगळी द्राविड राष्ट्र आहेत. आता मला नाही वाटत की गुजरात तयार होईल स्वतःला द्राविड राष्ट्र म्हणायला. महाराष्ट्रामध्ये येतो, त्याप्रमाणे काही प्रमाणात तो उत्तरेशी संलग्न होतो, काही प्रमाणात दक्षिणेशी संलग्न होतो. या गोष्टीचा कधी त्याला फायदा झालेला आहे, इतकंच नव्हे तर एकूण राष्ट्राला, देशाला फायदा झालेला आहे, कधी त्याला तोटाही झालेला आहे. जेव्हा प्रसंग येतो तेव्हा तो ना उत्तर त्याच्या मागे उभी राहणार ना दक्षिण त्याच्या मागे उभी राहणार, अशी एक चमत्कारिक सुद्धा परिस्थिती त्याच्यात निर्माण होऊ शकते. पण इथे त्या काळात कदाचित माडखोलकरांना कल्पना नसेल की इथून पुढे असं होईल आणि हे त्रावणकोर संस्थानं स्वतंत्र ठेवायच्या गोष्टी करू लागतील. पण झालं खरं असं. म्हणजे हा प्रश्न किती जटिल आहे. मी हे जे सांगतोय ना, तुम्ही जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचा विचार करता तेव्हा तुम्हाला खूप व्यापक संदर्भात तो करावा लागतो. तो हा एक व्यापक संदर्भ या ठिकाणी माडखोलकर आपल्याला पुरवतात. मग पुढे त्यांना महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्याबद्दल बोलावं लागलं. आणि एक लक्षात घ्या, बेळगावला मराठी साहित्य संमेलन होते हे पाहिल्यानंतर तेव्हा सुद्धा तेव्हा कर्नाटक महाराष्ट्रात कुठे जायचं, बेळगाव वगैरे हा मुद्दा नव्हता, पण तेव्हासुद्धा कन्नड लोकांना त्याची चाहूल लागली आणि काही लोकांनी तिथे ते संमेलन भरू नये यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तेव्हा त्यांना निश्चितपणे कर्नाटक आणि महाराष्ट्र यांच्यात कसं द्वंद्व नाही हेही सांगावं लागलेलं आहे. आणि ते सांगताना मग त्यांनी नामदेवरायांनी म्हटलेलंच आहे की विठ्ठल कसा कॉमन आहे, कानडा विठ्ठल हो उभा बेवरे तिरी, भक्तांचे अर्थ हो जीवा लागले भारी, हे त्यांनी संतांचं सांगितलं. मग यादव आणि भोसले या दाक्षिणात्य राजवंशांनी हा महाराष्ट्र तो कर्नाटक असा भेद केला नाही. किंबहुना महाराष्ट्राच्या स्वराज्य स्थापनेच्या प्रयत्नांचे मूळ प्रथम कर्नाटकात रुजले, त्याचा प्रसार कावेरीपासून तापीपर्यंत झाला. इतकेच नव्हे तर औरंगजेबाने मराठ्यांच्यावर स्वारी केल्यानंतर जेव्हा महाराष्ट्राचा उच्छेद होण्याचा प्रसंग आला तेव्हा छत्रपती राजाराम यांनी कर्नाटकाचा आश्रय घेतला आणि कर्नाटकाने महाराष्ट्राची पाठ त्यावेळी निष्ठेने राखल्यामुळेच खरोखरी मराठशाहीला एक शतकाचे तरी आयुर्मान लाभले. कर्नाटकाचे हिरून महाराष्ट्र कसा विसरेल? कर्नाटकाची स्तुती करावी लागली. म्हणजे मी परत सांगतो, हे किती नाजूक प्रकरण आहे. आत्ताच्या पिढीच्या मंडळींना, अभ्यासकांना हे माहीत नाही, पण त्याच्यात इतके इंट्रिकेट ज्याला म्हणतो आपण, इतके धागेदोरे आहेत. मग पुढे काय म्हणतायत ते की ब्राह्मणापासून महारापर्यंत आणि हिंदूंपासून मुसलमानांपर्यंत सर्व जातींना आणि धर्मांना समदृष्टीने लेखणाऱ्या श्री विठ्ठलाच्या उपासनेचा देवगिरीपासून विजयानगरपर्यंत पसरलेला बडीवार महाराष्ट्र कसा विसरेल, वगैरे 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 हे आणखीन त्यांनी सांगितलं. तेव्हा हा जो पुरातन ऋणानुबंध आहे आणि त्यांचा राजकीय भवितव्य सुद्धा पाहायला पाहिजे आपण. मग मला असं वाटतं की सरहद्दीचा जो प्रश्न वाटाघाटीने आणि तडजोडीने सुटण्यासारखा आहे, त्यावर वाद माजवून तुम्ही या दोन राष्ट्रकात शतकानुशतके चालत असलेल्या सौहार्दावर आणि सहकार्यावर बिब्बा का घालता? हा प्रश्न त्यांनी मुख्यत्वे कर्नाटकाच्या लोकांना विचारलेला आहे, कारण त्यांनी विरोध केला होता काही लोकांनी ते संमेलन घेण्याचा. पण नंतर ही पाळी महाराष्ट्राच्या लोकांच्यावरती आली नंतरच्या काळामध्ये. हा एक वेगळा मुद्दा. तो उलट ते म्हणतात की दोघांच्या पुढे तो एकच प्रश्न आहे, कारण कर्नाटकामध्ये सुद्धा जे काही घडलेलं आहे ते थोडक्यात सांगतायत की हे गृहीत धरून महाराष्ट्र हा एकेकाळी कर्नाटकाच्या मानाने भारतीय राजकारणात अग्रेसर म्हणून गाजला असला तरी आपली सध्याची विच्छिन्न अवस्था लक्षात घेऊन आपले राष्ट्रीय ऐक्य आणि सुदृढता यांच्यासाठी पद्धतशीर चळवळ जर कोणी आज निकराने चालवली असेल तर ती कर्नाटकाने चालवलेली आहे. कारण महाराष्ट्राप्रमाणे कर्नाटक सुद्धा वेगवेगळ्या सत्तांमध्ये दुभागला विभागला गेलेला होता आणि म्हणून त्यांना एकसंध त्यांचंही राज्य पाहिजे होतं. मग आता इथे पुढचा मुद्दा आहे, कर्नाटक कसा झगडतोय बघा. ब्रिटिश सरकार आणि राष्ट्रसभा या दोहोंनाही कर्नाटकाने ज्या निर्धाराने आपली राष्ट्रीय ऐक्याची मागणी सादर केली आहे ती ईर्ष्या आणि तो निर्धार महाराष्ट्रात कुठे आहे?
मी हेच सांगतोय, जसं जसं आपल्या अभिजात भाषा मिळण्याच्या, दर्जा मिळण्याच्या प्रयत्नांमध्ये आपण शिथिलता दाखवली, ही इतिहासाची पुनरावृत्ती आहे. बाकीचे लोक पुढे जातात उत्साहाने, आपण मागे पडतो. तर हेच माडखोलकर सांगतायत. ते काय सांगतायत या ठिकाणी की कर्नाटकाने स्वतंत्र प्रांत घटनेची आपली मागणी मुंबई कायदेमंडळाकडून मंजूर करून घेतलेली आहे, की ज्या मुंबई कायदेमंडळामध्ये महाराष्ट्रही होता, राष्ट्रसभेच्या कार्यकारिणीचेही तिच्यावर शिक्कामोर्तब त्यांनी करून घेतलेले आहे व तमाम कन्नड जनता त्या मागणीच्या मागे एकमुखाने उभी असल्याचा प्रत्यय त्यांनी प्रखर आंदोलनाने ब्रिटिश सरकार आणि राष्ट्रसभा यांना पुन्हा पुन्हा आणून दिला. म्हणजे निदान राष्ट्रभाषेच्या कारभारापुरता प्रत्यक्ष राज्य स्थापन होईल तेव्हा होईल, स्वतंत्र प्रांत अस्तित्वात आला आहे कर्नाटकाचा याच्यावरती ते बोट दाखवतात. त्या मानाने आपली राष्ट्रीय ऐक्य आणि स्वतंत्र प्रांत संघटना याबाबत महाराष्ट्रात किती उदासीनता आहे. संयुक्त कर्नाटक सभेसारखी महाराष्ट्राच्या एकीकरणासाठी अव्याहत चळवळ करणारी एकतरी प्रातिनिधिक जागरूक संस्था महाराष्ट्रात आहे काय? महाराष्ट्राचं कसं होतं माहितीये का? आता तुम्हाला सांगतो की त्याचा उल्लेख यांनी केला आहे की मराठीचं विद्यापीठ पाहिजे असं सांगितलं आणि त्यासाठी जयकरांची कमिटी नेमली. तर माडखोलकरांनी स्वच्छ सांगितलेलं आहे की जयकरांची पुरेशी अनुकूलता नाही. ते अडथळे सांगतायत काय ते मराठी माध्यमाच्या विद्यापीठाच्या संदर्भामध्ये, म्हणजे आपण इथे कमी पडतो की ज्यांनी मराठी विद्यापीठ झालं पाहिजे झालं पाहिजे असे वारंवार सांगितलं आणि त्यांनी ते सांगितलं म्हणून आमचे मित्र श्रीपाद जोशी वारंवार ते कोट करतात. ते दत्तवामन पोद्दार महामहोपाध्याय, ते पुणे विद्यापीठाचे कुलगुरू 5 वर्ष होते. त्यांनी काय केलं त्या बाबतीमध्ये? काही केलेलं दिसत नाही. हे जे आरंभशुरा हा खलु दाक्षिणात्य हा हे जे म्हटलं गेलेलं आहे पूर्वी सुभाषिताच्या लेवलवरती, तर त्या दाक्षिणात्यांच्यामध्ये कर्नाटक पण असतो आणि महाराष्ट्र पण असतो. पण कर्नाटक फक्त आरंभशूर नव्हता, त्याने ते पुढे रेटलं. आपण मात्र दाक्षिणात्य असल्याचं सिद्ध केलं आरंभशूरपणा करून. विद्यापीठ पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, प्रत्यक्ष वेळ आली त्यावेळेला आपण कुठे काय करतो? हे माडखोलकर तेव्हा इशारा देत आहेत. तेव्हा असा मुद्दा आहे की कर्नाटकाच्या एकीकरणासाठी निष्ठेने झटत असलेले गांधी सेवा संघाचे सदस्य दिवाकर यांच्यासारखा महाराष्ट्राच्या एकीकरणासाठी झटणारा एकतरी नेता महाराष्ट्रामध्ये आहे काय? शंकरराव देवांची भूमिका अशी असायची, कधी असं कधी तसं, झुलती. मग आता काय होणार अशा वेळेला? ते काय दही खाऊ की मही खाऊ, अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. असो, त्याचं त्यांना प्रायश्चित्त मिळालं नंतरच्या काळामध्ये त्यांचं नेतृत्व नेस्तनाबूत झालं. तेव्हा महाराष्ट्रीय नेत्यांची ही अत्यंत अनास्था आहे महाराष्ट्राच्या, म्हणजे राष्ट्रसभा म्हणजे राष्ट्रसभा म्हणजे काँग्रेस बरं का, तर काँग्रेसच्या कारभारापुरता तरी नर्मदेपासून तुंगभद्रेपर्यंत पूर्व पश्चिम पसरलेल्या अखिल महाराष्ट्राचा संपूर्ण संयुक्त प्रांत करण्याची व्यवहार्य सुलभ कल्पनाही महाराष्ट्रात जोर धरू शकत नाही, असा माझा गेल्या 10 वर्षांचा अनुभव आहे. तर ही जी महाराष्ट्रातली फुटीर वृत्ती, मग ते असंही म्हणतात की राष्ट्रभाषेच्या त्या याच्यामध्ये कार्यकारिणीमध्ये स्वतः नचीम केळकर होते घटना समितीमध्ये राष्ट्रभाषेच्या, मग त्यांना ते नाही करता आलं, महाराष्ट्रासाठी स्वतंत्र काँग्रेस पाहिजे असं नाही म्हणता आलं. मग हे केळकर परत नेहमी एरवी महाराष्ट्राबद्दल खूप छान छान बोलणारे, संयुक्त एका काळी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले, टिळकांच्या गादीवरती बसलेले, इतकंच नव्हे तर त्याच्याही पुढे जाऊन आणखीन सांगतो, एक केसरी नावाचं पत्र महत्वाचं हातात असलेले, शिवाय नंतर सह्याद्री नावाचं मासिक काढलेले, साहित्यिक म्हणून गाजलेले, नाटककार म्हणून गाजलेले, असे सगळे लोक अशा वेळेला नेमके काय करतात ह्या प्रश्नावरती. आणि खरं सांगायचं म्हणजे माडखोलकर हे केळकरांचे शिष्य आहेत. पत्रकारितेचे धडे जर माडखोलकरांनी कोणाकडून घेतले असतील तर ते नचीम केळकरांच्याकडनं. केसरीमध्ये ते उमेदवार म्हणून आले काम करायला. आणि ती जी भाषा केळकरांची विशिष्ट पद्धतीने, त्याचं वर्णन मी लोकमान्य ते महात्मामध्ये केलेलं आहे, ती बरोबर आत्मसात केली होती माडखोलकरांनी. तर त्यांनी गुरु म्हणून पर्वा नाही केली, त्यांच्याबद्दलही जे काय म्हणायचं ते म्हटलेलं आहे. तर अशी वृत्ती महाराष्ट्रामध्ये आहे, त्याला आत्मघातकी प्रवृत्ती त्यांनी म्हटलेलं आहे. तर अशी मागणी करण्यासाठी राष्ट्रसभेच्या लोकांच्या मध्ये वगैरे एकीकरणाची तळमळ महाराष्ट्राच्या नेत्यांमध्ये कुठे आहे? शंकरराव देव, काकासाहेब गाडगीळ, बाळासाहेब खेर या महाराष्ट्राच्या राष्ट्रसभेतील नेत्यांना त्यांच्या एकीकरणाची मागणी एकमुखाने करण्याइतके त्या प्रश्नाचे अगत्य कुठे आहे? राष्ट्रसभेच्या कारभारात महाराष्ट्राचे 4 तुकडे पडल्यामुळे राजकीय संघटनेच्या आणि नेतृत्वाच्या दृष्टीने त्यांचे जे विलक्षण नुकसान झालेले आहे, त्याच्या प्रत्येक उपक्रमाला जी संकुचितता व विकलता आली आहे त्याची चाड या नेत्यांना कुठे आहे? या हानीची प्रतीती जर या नेत्यांना असती तर त्यांनी महाराष्ट्राच्या एकीकरणाचा प्रश्न डॉक्टर पट्टाभी सीतारामय्या यांनी आंध्रसाठी प्रयत्न केला होता, लक्षात घ्या. आणि श्री दिवाकर यांच्याप्रमाणे तळमळीने हाती घेतला नसता काय? तो नाही घेतलेला. महाराष्ट्राचा तोच तो प्रॉब्लेम आहे. आणि हा सगळा इतिहास या निमित्ताने सांगणं मला आवश्यक वाटतं, कारण नव्या पिढीला नव्हे मागच्या पिढीला देखील हे माहीत नाही अनेकांनी. तिकडे दुर्लक्ष केलं लोकांनी, अभ्यासकांनी केलं, काँग्रेसच्या लोकांनी केलं, त्यामुळं प्रश्न जो तो लटकत राहिला बेळगावच्या संदर्भातला, तो अजूनही लटकत राहिलेला आहे. आणि कर्नाटकातले लोक मात्र त्याचा पाठपुरावा सातत्याने करतायत, हे मला या निमित्ताने आपल्या निदर्शनाला आणून द्यायचं आहे. धन्यवाद.